कमेंट होती की त्यांची मम्मी आली असेल.
नाही.
केकटतो बापरे की त्याला आपण किती मारलं आणि काय असा ऍक्टिंग करून दाखवतो. गेला अशा हलकेसे पिवळसर दिसत आहेत.
पिवळसर झाले पडतात हे बघा.
मी बोलते नर्सरीवाल्याने फसवलं, नर्सरीवाल्याने फसवलं.
कसं
दोघं जर आले वाटतं. हा बघा चहा झालाय आपला रेडी, गवती चहा. इकडे शेरुआ चाय प्यायची तुला? पी जराशी चाय, म्हणजे झोप उडून जाईल. पी थोडीशी चाय पी. शेरू आला ना? शेरू आता इथे आला, लगेच गायब कुठं झाला? उठला काय झोप्या? नाही उठत आहे. त्या अंथरुण झाडून असे झटक आणि जरा बाहेर टाक, धुवायचे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सगळ्यात आधी पाणी भरायचं आहे. आज पाणी भरायचा दिवस आहे आणि नंतरला पाणी भरता भरता ह्या झाडांना पण सगळं पाणी घालायचं आहे. त्याच्यामुळे धावपळीचा दिवस आहे आज. जेव्हा पण पाणी भरायचं असतं ना, आमची भरपूर अशी धावपळ असते. तर भोप्या अजून काय उठला नाही आहे. करिश्मा त्याला उठवते कधीपासनं, उठेल तो थोड्या वेळाने. आणि मग दोघंजण जातील मोटर चालू करायला. आणि मग इथे पटापट झाडांना एकीकडे पाणी घालायचं, एकीकडे टाक्यावर सगळं भरून ठेवायचं. आणि हा बघा आपला हा मागचा मोगरा, आता मी मागच्या साईडला उभी आहे आणि इथे पण दोन ते तीन आहे ना मोगऱ्याची म्हणजे रोपं होती, कटिंग केली होती. आणि तसं मी तुम्हाला सांगितलं पण होतं की त्याला कळ्या आलेल्या आहेत आणि आज मोगरा इकडचा फुललेला आहे, तुम्हाला मी दाखवते. म्हणजे खूप बोलतात ना, खूप असं मेहनतीने हा मोगरा ना फुललेला आहे. त्याला फुलं वगैरे ह्या साईडला ना जास्त अशी यायचीच नाही लावल्यापासून, पण आता छान प्रकारे कळ्या बघा आलेल्या आहेत. हा बघा ही आपली चहाची पात आहे ना, मला वाटतं काल पण एक फुलून गेला. हे बघा इथे हा एक एक रोप आहे मोगऱ्याचा आहे ते पण, आणि हे पण मला अजून काही कळ्या दिसत नाहीत, येतील. आणि ह्याला नारळाच्या झावळ्यात नाही आपण आहे ना सुकलेल्या आहेत त्या कापायच्यात. तिकडे पण एक मोगरा आहे आपला, त्याला पण अजून काही कळ्या वगैरे काही आलेल्या नाही आहेत, पण येतील त्याला पण, जसे की ह्याला आल्यात ते. ही चहाची पात बघा, ही छान झाली. ही इकडची चहाची पात आहे ना, मी कापतच नाही, मग त्या आहेत ना तिकडच्या, त्याच आधी वापरते. आणि अजून एक मला आपल्या एका ताईंची कमेंट होती की ताई तुमच्या घराची मागची बाजू दाखवा. मला वाटतं ते आपले नवीन सबस्क्रायबर असतील म्हणून त्यांना माहीत नसेल, तर दाखवते मी झटपट. मागच्या साईडला अशी साधी सिंपल पडवीच आहे, असं वेगळं असं काही नाही आहे. पण तुम्ही जर का जुने व्हिडिओ बघितलात आधीपासून तुम्ही बघा, मग तुम्हाला माहीत पडेल की कशा प्रकारे हे आम्ही घर आहे ना उभं केलेलं आहे ते. हे बघा, हे असं ही आपली मागची बाजू आहे, जिथे आपल्या केळी आहेत ना तिकडची ही मागची अशी पडवी आहे. आणि तुम्हाला नळ पण दाखवते. आता हा जो टॉप आहे ना तुटलेला, पण तो तोड म्हणजे काढून टाकायचा आहे, पण ते पाणी वगैरे लीक होतं ना त्याच्यामुळे असं लावून ठेवलं आहे. हे बघा, हे इथे मी ना चिकटपट्टी लावून ठेवलेले आहे, असं उन्हाने सगळं तडकलं ते. तर पुढचा नळ आहे ना आपला टाकीचा, तो पण असाच तडकला आहे. हे जरा नळाचं आणि हे असं सगळं सामान वगैरे जे एक्स्ट्राचं आहे ना तिथे असं लादेवरती ठेवलेलं आहे, जे आपल्याला रोजच्या रोज लागत नाही म्हणून. हे सगळं असं साधं सिंपल घर आहे आपलं, पण छान आहे. हा पाईप पण बघा, हा म्हणजे वातावरण गार आहे ना म्हणून हा पाईप पण बघा असा कडक झालाय, कडक थंडी.
टाकी बघा मामी.
हा
टाकी आपल्या समोरच कशी भरली.
बाहेर ओव्हरफ्लो होईल ना पाणी, मग करिश्माला फोन करूया, मग ती बंद करेल लगेच. आता अगोदर पाणी वाया जातं ना इथून जाईपर्यंत जवळजवळ किती पाणी वाया जातं माहिती आहे. आणि मग मी काय करते, बालद्या लावते मी पाईपाला आणि पटापट नारळाला ओतते मग. म्हणजे आधी पाच मिनिटं गेलेलं चांगलं, एवढं पाणी वेस्ट नाही होत मग.
तर ह्या बघा या भाकऱ्या आणि लाटून आहे ना भाकऱ्या करते मी, कारण असं चांगल्या अशा पातळ होतात आणि नरम पण होतात. आणि ते भाजी आज शिजते अजून, सुक्या बोंबलाची भाजी. एक चार पाच भाकऱ्या आधी करून घेते त्याच्या डब्यापुरता आणि मग बाकीच्या नंतरला करते मग मी. चला पटापट करून घेऊया. लाटल्यावरती अशा गोल अशा येतात.
ह्याच्यावर.
नाही नाही ती भाजी भर बोंबलाची आणि मग त्याच कढईमध्ये भाजी गरम करायला टाक फणसाची, आणि ती दुसऱ्या डब्यामध्ये भर.
हा. अच्छा हा.
ए शेरू इकडे हा बा आला,
त्याला कोणती भाजी देऊ?
त्याला दोन्ही पण भाज्या दे. ए बघू दे रे भोप्या तुझ्या खारुताई दाखव.
दोन्ही भाज्या पाहिजे तुला त्याच्यात?
हे दोघं आहेत ना.
दोन्ही भाजी पाहिजे.
हा.
तो दोन्ही भाज्या नेतोय, त्याला फणसाची पण दे असं. बघू दे खारुताई. हे बघा खारुताई चिपकल्यात बघ कशा,
एक झोपले एक जागे. शेरोत ए
त्यांना जरा हवा खा. शेरवा तो कापूस खातो बघ.
हे करिश्मा याला पकड ग.
शेरू इकडे. ह्या दोघांची नजर टपलेली असते त्या दोघांना हे करायला.
हे लाटणं दिसतंय? लाटणं दिसतंय?
ए त्यांची मम्मी आलेली काय रे? अशी कमेंट होती की त्यांची मम्मी आली असेल.
नाही नाही
जा चालता वाटेकला तिकडे, वाटेकला.
नाही आलेली ना?
घाबरला बघा शेरूला.
ए शेरू चल. हा लय लबाड आहे हा असतो जरा, ह्याच्यावरती लक्ष ठेवावं लागतं.
जाऊ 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 तिकडे जाईल, त्यांच्याकडे जाऊ नको.
<laughs> जा तू डबा भर जा.
मला डब्बा भरायचा शेरू, इथे खाऊ देते ये.
हे त्यांना टाक रे आतमध्ये पिंजऱ्यात टाक. शेरवा मागं हो.
बाबू आहे बेटा, बाबू. शेरू बाबू आहे की नाही? छोटा छोटा बाबू आहे, चावायचं नाही त्यांना.
घाबरला काय तेजस?
नाही नाही नाही
हम्म?
घाबरला?
हम्म.
झाकून ठेव.
ते काय नाही, तो एक दोन दिवस त्यांना पण सवय व्हायला टाइम लागेल. काय आम्ही बारक्यांना
हा मग त्यांना माहिती होते बाहेरची हवा पण थोडीशी दाखवायची.
ही तिला ठेवायला बोललो ना.
सकाळचं कोवलावून दाखवायला पाहिजे.
ये शेरू, शेरू ये.
ए चल चल चल,
जा ना तेजस, नाही तर असं उन्हात घेऊन जा उभा राहा.
आता कोवलावून राहिला, आता गेला ऊन. तर थोडंसं मी वाघ्याबद्दल बोलते हां आज.
तो जो फोटो आहे ना, तुला समजलं कोणाला कोणता म्हणून समजलं?
म्हणजे खूप जणांच्या कमेंट्स की वाघ्याची म्हणजे पाय जो आहे ना वाघ्याचा अजून बरा नाही झालेला आहे पूर्ण असा.
हा
तर खरी गोष्ट आहे ती म्हणजे बरा म्हणजे ए ए ए थांबा थांबा तुम्हाला मी दाखवते. हा बघा हा पाय आहे त्याचा आणि इथे ना थोडीशी सुजन अजून आहे, हे बघा. आणि मी काय करते ते आयोडेक्स असतं ना किंवा एक मलम आहे आमच्याकडे, अरे ए ए बघा आता पळतोय हात लावला तर. तर ते मी लावायला घेतलं ना त्याला नाकात जातो वास आणि मग तो पळायला बघतो. आणि आता तो असा लंगडत लंगडत चाललाय. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघ, इकडे बाहेर या, मस्ती चालू आहे.
ए
मस्ती
इकडे बाहेर आहे वाघे, इकडे इकडे बघा, इकडे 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 इकडे
काय चले बाबू, आई बोलवते बघ, चला आई बोलवते, चल चल या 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 या, आई बोलवते.
चला
येऊ ना त्यांना बाहेर घेऊन ये, घरामध्ये काळोख दिसतो ना.
आपण जाऊया मागे दादा.
तेव्हा आई बोलवते.
दादा आम्हाला घेऊन चल.
कपडे खराब.
शे
हे पकडा त्यांना, मागे येतील.
नाही लागणार.
मग आता बघा पाय लंगडतोय का बघा.
लंगडतो तरी ऍक्टिंग.
तो बघ बसला इथे.
तो चाललाय आता भोप्या कामाला निघालाय, तो गेला एक सोडायला.
अहो त्या ऍक्टिंग करतात मामी. आता सकाळी त्या रॉनी बरोबर खेळत होता, आम्हाला बघितल्यानंतर त्याच्यावर भुकायला लागला.
हां दादागिरी करतात ना, त्यांना पावर येते आपल्याला बघून.
नाही तर खेळतात आहे दोघं.
तर पायाचं थोडंसं बोलते मी. हे बघा इथे ना थोडीशी हलकीशी सुजन आहे अजून. आणि जेव्हा मी मलम त्याला लावायला जाते, आहे माझ्याकडे मलम एक, म्हणजे जास्त सुजन होती त्यात आता मलम लावल्यामुळे कमी झालेली आहे. पण हा लावून देत नाही. आपण जर का शेक द्यायला गेलं की लावून म्हणजे काहीच करून देत नाही. आता मी हा औषध नाही आहे ना म्हणून त्यांनी मला असं हात तरी पकडून दिला आहे, नाही तर औषधाचा वास ह्याला गेला तर असा केकटतो बापरे की त्याला आपण किती मारलं आणि काय असा ॲक्टिंग करून दाखवतो. गेला दादा, बघा दादा गेला ना. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता बघा तो थोडासा लंगडतोय पुन्हा. आणि जेव्हा गुरं येतात किंवा असे कोणी येतात ना, गाड्या बिड्या अशा बाहेरच्या आल्या की ज्या स्पीडने तो धावतो खेळताना शेरूबरोबर, ज्या स्पीडनं तो धावतो आपल्याला विश्वास बसत नाही की ह्याचा पाय बरा झाला आहे का. आणि मग खेळून झाल्यानंतर पाय दुखावला जातो ना, आणि मग परत ते थोडं थोडं मग लंगडतं, असं सगळं आहे. तो बघा एक, तो बघा, हां तो चालला आहे भोप्याच्या मागणं. हां नाव काय ठेवलं आहे?
नाव ठेवलं सोनू नि मोनू. छान आहे ना नाव?
इथे चांगलं आहे, चांगलं आहे. तर इथे आता आम्ही अगोदर सगळा नाश्ता करून घेणार आहे.
जो बारका आहे त्याचं नाव मोनू आहे.
म्हणजे भाभ्या आणि शेरू यांचं खाणं आता ठेवलं आहे गरम करत. ते बघा चालू आहे गॅस. आणि मी आता अगोदर चहा पिते आणि भाकऱ्या दोन चार बनवते आमच्या नाश्त्यासाठी. आज आहे ना थोडासा आळस असं नाही म्हणणार मी, भरपूर आमची धावपळ झाली हो की नाही हो करिश्मा?
हा.
जेव्हा पाण्याचा टाईम असतो ना, झाडांना पाणी बिणी घालायचं, भरपूर धावपळ होते आणि मग थकायला होतं, थकायला. त्याच्यामुळे थोडंसं आता रिलॅक्स आम्ही एक पंधरा ते वीस मिनटं आम्ही टाईमपास करणार नाश्ता वगैरे करून, आणि मग बाकीच्या घरातल्या कामाला सुरुवात करणार आहोत.
माझा सोनू माझा शेरू.
ए, तुला हवे चहा? काय गं भोपळ्याला चहा नाही दिली तू आज?
हा, मला नको. दिली.
चहा एवढी कशी राहिली आज?
कपभर देऊ, जास्त नाही दिली त्याला, कमीच दिली चाय.
हा बंद करू का गॅस?
हा करा.
झालंय चांगलं गरम, चांगली उकळी आली का?
हा ना.
पूर्ण मॅश केलंच वाटतं.
हम्म. आता ते ना थोड्या दिवसांनी काय दूध सोडून टमाटे द्यायचे खायला.
हम्म, थांब मी आहे ना नळ दाखवते.
टमाटर नाही तर
हे बघा तुम्हाला मगाशी नळ दाखवला ना, तो आम्ही लावला नळ. नवीन नळ आहे ना आणून ठेवला होता, पण मग म्हणजे आम्हाला असं वाटलं की तो खुलतोय की नाही, पण तो खुलला हाताने आणि आपलं पाणी गळायचं बंद झालं आहे. भरपूर पाणी वाया गेलं ना गं सकाळी, तरी फटाफट आहे ना आम्ही झाडांना घातलं.
हो.
ही बालदी बघा भरली, ते तुटलेलं आहे ना ते काढलं मी इकडनं, आणि ही आपली ह्याची बालदी लावली. ही पण ना खराबच बालदी आहे, पण ती लिकेज होत नाही. पण ते झाडांना पाणी टाकलं फटाफट. आणि आम्ही आता चाललो इथे जरा बागेमध्ये केळ बघायला. म्हणजे मला असं वाटतंय ती केळ आपली पिकलीसुद्धा असेल.
ऊस पण मोठा होत चाललाय बघा मामी.
अजून तो वाढेल, अजून तो लहान आहे अजून.
हो, पण मोठा होत चाललाय आता.
हम्म. तर हे ना ही केळ बांधून जरा खोलून बघूया, कारण आहे ना तीन महिने ना म्हणजे व्हायला आलेत आणि जानेवारीच्या एंडिंगला का फेब्रुवारीमध्ये असं काहीतरी आहे ना हे तयार झालं होतं. करिश्मा काढून टाक.
मामी पिकत चाललेत.
हो ना,
हा बोलली ना, हे बघा ना
तर पिवळं नाही झालं अजून का? ते फुलं पडलेत नाही, ते पिवळं होतं करिश्मा. हे काढ ना, पुरा कपडा काढ. आतल्यात काय तयार झालं तर आपल्याला माहीत पण पडणार नाही. एक मिनिट मी जरा आहे ना चेक करतो आम्ही. हे बघा खोलले, काय वाटतं कच्चे आहेत?
कच्चीच आहेत मामी
फुलं गळलेत काय?
ही ना.
त्या साईडने बघ, एक तरी केळा पिकले का? उलट्या साईडने बघ तर, त्या साईडने.
ही ना हो, केळ एवढीच मोठी होणार आहे
ह्याला माहिती आहे काय झालं? नाही, ही थोडीशी लहान साईजची आहेत, कारण
इथून थोडी पिवळसर होत चाललीत कलर.
कुठून आपल्याला माहीत कसं पड नाही का, एकदम पिवळं असं होतं.
बघा ना,
मग एक पिकलं ना मग तो घड आहे ना काढून टाकायचा लगेच.
हा
हे बाई वरची फुलं वगैरे पडलेत ग.
एक केळ पिकली. हा
असं कोण कोण म्हणतात की फुलं पडली का तयार. काकांना दाखवूया काय आले का, आपल्याला माहीत नाही पडणार.
हा
मामा असं तर मामाला समजलं असतं, पण
बघा ना पिवळसर होत चाललीत केळ. खालून बघा ना इथून.
पण ते पिकलेलं एक पण दिसत नाही पण.
मा ते काका येतील ना तेव्हा दाखवूया आपण.
हां ना, नाही तर आपण आपलं राहूया आणि पिकून परत खराब व्हायचे.
मिरच्या काढायचं खराब.
त्या दिशेने बघते मी.
हे बघा.
तर कुणालच्या बाबांना फोन केला आम्ही आता, तर ते, ते म्हणाले की असे बांधून ठेवा कपड्याने, दोन दिवस जरा राहू दे आणि मग काढा, कारण तयार झाले असे वाटते. कारण हे बघा हे झाड पण आहे ना, आता एवढं पाणी जातं तर मग सुकल्यासारखंच आहे ना पाणी, इथे कंटिन्यू पाणी जातं इथे, बोला भरपूर पाणी आता.
हम्म.
आणि हे बघा किती तू कोंब बघा किती आलेले आहेत छोटे छोटे. म्हणजे आम्ही जेव्हा गावी आलो ना तेव्हा इथे एक पण कोंब नव्हता केळीला, पण आता बघा किती छोटे छोटे सगळे आलेले आहेत, त्या साईडने पण आहेत. असं भरपूर पाणी मिळालं ना केळीला की भरपूर असे कोंब फुटतात आपोआप. इथे पण बघा समोर असं.
मामी तिथून घ्यावं जरा.
हां थांबा एक मिनिट, घ्या, आम्ही ना केळी जरा बांधतो. ते केळ पिकली ती. आणि हे बघ ही केळ आहे ना, एका केळीची साईज ना अशी, म्हणजे हा केळीचा कायच नाही, अशी डबल साईज मध्ये, म्हणजे पहिला जो घड असतो ना असा मोठाच्या मोठा मस्त बघ.
हा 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 मग मग काय केलं तुम्ही?
अगं टोचे मारून आहे ना, म्हणजे पिकलं ना म्हणजे टोचे मारून खाऊन असे काढला आम्ही लोकांनी आणि मग घरामध्ये घेतलं.
हा
मग एकच हे होतं ना, म्हणजे पिकायला आली ना केळी ती.
हा आमच्या इथे पण आमच्या ऐको राहू दे पडू दे.
पडला पिकली ग, मरू दे, खायला तर भेटतील काय नाही तर.
भाजी करणार होतो आपण ह्याची, आता भाजी गेली कॅन्सल. सोमवारी तेजसला जेव्हा सुट्टी असेल ना तेव्हा काय ते करू.
हां हे बघ इकडचे फुलं पडलेले आहेत आणि ना हे बघ इथे सगळे असे हलकेसे पिवळसर दिसत आहेत.
हा पिवळसर झाल्यात बोलली ना मी.
मला वाटतं होईल एक दोन दिवसात तयार. हो ग.
मग मी सोमवारपर्यंत पाडव्याला भेटतील खायला.
हम्म. बरं आहे बा, दोन चार दिवसात पिकले तर चांगलं आहे. बघ हे वरती पण बघ हलकंसं पिवळं झालेलं आहे.
हा पिवळं झालंय. मेन म्हणजे आपण ते ढाकून ठेवलं ना त्यांना ऊब भेटली.
हां हा वेलची गेल पण बघूया, वेलची गेल पण ह्याच टायमाची आहे.
हा याची केली छोटी दिसतात अजून. नाही आम्ही
हां ती बघ पिकले
पिकली हो, ह्याच्यात आली ती पी ती पण ही पण थोडी येल्लो सर पडली आहेत.
झाले ना.
हा होईल होईल, भेटतील खायला भेटतील, घेऊन जायला पण भेटतील.
हे माझा कुणाला कुणाला भेटतील का माझ्या खायला? खाली खाली असे बघ ना, त्या साईडने बघ.
एक मिनिट, होतील होतील.
हे बघा, हा ग दिसतंय का पिवळसारखी दिसतंय दिसतंय.
हा ती त्या पिवळसर पडलेत, होतील काय दोन दिवस थांबा मामी आज.
ती वरती दिसते का काय माहिती.
पण लय छोटी आली हो, पण एवढूसा घड
वेलची केली ती. अगं वेलची केली अशी बोटा एवढी असतात मग.
बोटी ना, बोटा एवढे नाही, घट एवढा छोटा आला तिचा बोलते मी.
अरे ती पहिल्यांदाच धरलंय ती करिश्मा.
हा ही
हां पहिली वेलची केलंय. पहिली का नाही ना, पहिली नाही.
तुमच्या पहिली कुठे आम्ही मागे आलो तेव्हा होती, तरी पण लय घट तुम्ही ती कोका लगेच कापला वाटतं.
हां हां दुसरी दुसरी वेलची केलंय. तो खोका का लगेच कापायचा नसतो, लगेच नाही कापला ग, आठ दिवस ठेवला होता.
नाचतो थोडा थोडे दिवस,
आणि मग पण दिसतात ना पिवळसर झालेली.
मग थोडे दिवस जाऊन द्यायचे होते अजून. तो कोका असं प खाली ते पडायला लागलं ना फुलं कोक्याची, तर मग काढायचं कोका.
ते बघा. हां ते बघा असे पिवळसर झालेले वाटत आहेत. म्हणजे मला असं वाटतंय की माझा कुणाल येईल ना, म्हणजे कुणाल आपला येणार आहे तोपर्यंत ती तयार होतील, माझ्या लेकाला भेटतील खायला.
हा भेटतील, ती पण भेटतील, ती पण घेऊन जायला पण भेटतील,
त्याला आवडतं ती केळी. ही नाही, ही जास्त नाही खाणार कारण त्यांनी सर्दी होते ना.
ही घेऊन जायला भेटतील ना,
कुठे ते वजन ह्याला म्हटलं का माहिती ना कसं ते होईल का चार पाच दिवसात होईल तयार. सर काढून ते गोंतीमध्ये जरी ठेवला ना तरी पण होऊन जाईल.
होईल तयार. आता लक्ष नसतं टाकलं ना हा होऊन जातील.
अगं मी मगापासून विचार करते की फेब्रुवारीमध्ये काय जानेवारीच्या एंडिंगला
ते होतच नाही, अडीच महिन्यात हे होतात केळी, तीन अडी अडीच महिने हो, फेब्रुवारी मार्च आणि एप्रिलचा आता ही स्टार्टिंग, अजून दहा तारखेपर्यंत काढली तर मग झालं, झाले ना दहा मग पंधरा दिवस अडीच महिन्यात पिकतात, तीन महिने पूर्ण नाही घेत.
तीन महिन्यात होतात तयार ना. हां काढून गोंत्यामध्ये बांधून ठेवूया आपण. चल माती टाकूया चल
हा
चहापत्तीचे.
काय मुळापासून सुकत चालले ते काय
अगं पण ते एक जरी असले ना तरी पण येतात ग.
येतात मला बरोबर माहिती आहे, पण हे बघा ना कितकुशा दिसतात.
हम्म.
हे बघा हे पूर्ण सुकलंय, तरी पण काढली तरी काढून काढून असा पसा हे असा फुलतो मामी, मी काय बोलते तुम्हाला.
ती काढली ना त्याशी. अगं त्याशी काढून दिली नाही मी कुणाला गेला तेव्हा. ती आहे ती
अहो पण असा पसारा असा कसा होतो फुला फु असं एकदम फुलते हा फुलारासारखं.
फुलायला पाहिजे. हां मी नाही माती टाकते थोडीशी ह्याला. आता ऊन आहे, आता नाही टाकते माती, आता ऊन आले आता नको. उद्या सकाळी नाही तर संध्याकाळी करीन. का टाकू आता पटकन?
नका पाहता नका, सावलीत टाका, माती एकदम ओली करूया.
हां ही ती बरोबर आहे, ती बघ कशी फुलारलेली आहे.
हा
करिश्माला ना ह्या गोष्टीचं सगळं नॉलेज आहे हा, कारण तिने हे सगळं बघितलेलं आहे.
आमच्या गावी आहे.
तिच्या आजीकडनं शिकलेलं आहेस ना तू करिश्मा, तिला भरपूर असं माहिती आहे.
हा
म्हणजे माझ्यापेक्षा जास्त तिला ह्या गोष्टीचं म्हणजे ज्ञान आहे तिला.
मामी लाल होतोय.
काय ते
हा
जाम काय बोलतेस, कुठे आहे?
हा लाल होतोय जाम. हा बघा इथे कलर येतोय हो, लालच आहे, लालच आहे, जाम लाल आहे, लाल आहे.
हां बघू दे.
हा बघा, हा बघा, हा बघा, येतोय येतोय.
हां हो ग. आणि आम्हाला वाटलं की नर्सरीवाल्याने आम्हाला उल्लू बनवलं.
पांढरा नाही नाही येतोय, येईल येईल, जाम येईल.
<laughs> हे बघा, बघू दे बघू दे.
हा बघा ना, इकडे बघा, लाल लाल
हा तो बघा, तो बघा लाल रंगाचा जाम आहे.
येतोय. त्या दिवशीच मी बघते जामच्या झाडाला, बोली लाल नाही, लाल नाही,
हे बघा, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही. हा दिसतंय, दिसतंय ना ग, लाल रंगाचा आहे ग.
मग जाम खाली पडतात हे बघा कसं.
उगाच आम्ही बोलते नर्सरीवाल्याने फसवलं, नर्सरीवाल्याने फसवलं. मामाला मी सांगते फोन करून.
याला ना औषध हे खत असतं ना ते टाकलं ना झाड एकदम झपाट्याने वाढेल.
<laughs> हां अरे भरपूर वाढले बघ ना, फांद्या बिंद्या फुटतात.
हा फांदे फुटतायत.
आता पाणी बिणी आपण आहे ना असं टाकतो ना व्यवस्थित.
हा जामच्या झाडाला जास्त पाणी लागतं मामी.
तीन महिने झाडांची हालत झाली माहिती आहे का, तीन महिने.
हा
आता बघ व्यवस्थित आहेत, पालव्या वगैरे फुटलं. हे वरचं ना जरासं कटिंग करून टाकूया ही फांदी.
होय होय. नाही नाही हे येत आहे काय बघा ना, पालवी फुटते आहे काय.
नाही नाही ही जी मेन ब्रँच आहे ना ही वाली, ही थोडीशी कटिंग केली ना आपण, हे अजून त्याला ब्रँच फुटतात.
हा
मग कधी पण असं वरचं मेन आहे ना तो तोडायचा
पण मामी पालवी फुटते ना ह्याला, मग आपण हा हा
नाही, जास्त नाही तोडायची. हे बघ एवढंसं कट करायचा, एवढंसं तर कट केलं ना की नवीन नवीन फांद्या फुटणार आणि अजून फळं वगैरे ना, म्हणजे जास्त असं झाड उंच होत नाही आणि फांद्या जास्त फुटल्या की आपल्याला फळं पण जास्त भेटतात.
हा धरायला लागेल. हा
हा एवढंसं कट करून टाकूया.
असं खाली खाली फांदी फुटली पाहिजे. हे आता पा पाम काय ह्याला काय बोलतात त्या
हा एवढं करूया कट. तो हा पपनीस, त्याला अजून एवढ्यात नाही, त्याला अजून टाईम आहे यायला फळ. हे असं सगळं आमच्या बागेतले सफर चालू आहे. तर आता सव्वा दहा वाजलेच, पण ऊन बघा किती आले ते. आणि आता म्हटलं व्हिडिओ मला वाटतं खूप मोठा झाला असेल. म्हणजे बागेमध्ये फेरफटका मारायचा असं काही आमचा विचार नव्हता, पण केळ बघायला आले आणि मग सगळं बघितलं. आता जाम पण बघितलं ना, पिंक कलरचा होतोय. <laughs> हा म्हणजे आहे पिंक कलर. तर चला, मला वाटतं आता हा व्हिडिओ ना खूप मोठा झाला असेल, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आज काही जास्त असं काही शेअर करता नाही आले, पण मला वाटतं बऱ्याचशा तुमच्या कमेंट्सचा मी रिप्लाय दिलेला आहे.
दिलाय.
आवडला असा व्हिडिओ जरूर लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.